मच्छीमारांची समस्यांच्या जाळ्यात तडफड. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. सातत्याने बदलणारे निसर्गचक्र, समुद्राच्या पाण्यातील प्रदूषण, मासेमारी बोटींची वाढती संख्या, बंदी कालावधीत होणारी बेसुमार मासेमारी, विनाशकारी प्रकल्प अशा विविध प्रकारच्या अडचणी मच्छीमारांसमोर एका पाठोपाठ एक उभ्या राहू लागल्या आहेत. या अडचणीत घट होण्याऐवजी त्यांमध्ये दिवसागणिक भर पडत असल्याने एक प्रकारे मच्छीमारांची समस्यांच्या जाळ्यात तडफड होऊ लागली आहे. सध्या मच्छीमार बांधव कृत्रिम आणि अधिकारी निर्मित मासळी दुष्काळास सामोरे जात आहेत. त्यामुळे मच्छीमारांवर उपासमारीची वेळ ओढवली आहे. त्यातील मुख्य समस्या म्हणजे मासळी दुष्काळ, ज्याकरता मासेमारी बंदीचा कालावधी वाढवून देण्याची मागणी मच्छीमार समाज करत आहे. पाहूयात यावरील हा ग्राउंड रिपोर्ट.
इथे मच्छीमाराचा 1 तारीख असते आम्हाला. एक कालावधीमध्ये आम्हाला 15 तारीख पाहिजेत. 15 कालावधीमध्ये आमचा मच्छीमार 90 दिवसाचा जातो. 90 दिवसाचा जर कालावधी असला तर आमची मच्छीमारी बरोबर चालते, तर आमची मच्छीमारी चालत नाही. आणि आमच्या लोकांच्या अशा समस्या आहेत का एवढी परिस्थिती खराब आहे का आम्ही आता दागिना सुद्धा आमच्या बँकमध्ये घाण ठेवू शकतात. आमच्या अशा लोकांची परिस्थिती आहे का आम्हाला ते दागिना सुद्धा सोडवायला आमच्याजवळ पैसे नाही मिळत, बोटी चालवायला सुद्धा आम्हाला पैसे नाही मिळत आता आमच्या लोकांची. आणि आमचं सरकार तर आमच्यासाठी काय करू नाही शकत. शेतकऱ्यांसाठी एवढं करतो का तो आत्महत्या करतो. मच्छीमार लोक आत्महत्या करत नाही. तो जर समुद्रामध्ये जातो, तो एवढा समुद्रामध्ये खोलमध्ये जातो आणि एवढा जरी पाऊसमध्ये असतो, त्याला मोजे बघा, त्याला लाटे बघा किती असतात समजा, तरी तो मच्छीमार आमचा घाबरत नाही. का तर हिमतीमध्ये तर माझ्यासाठी एवढी ताकद आहे का मी करू शकतो. पण आम्हाला तर मच्छी मिळत नाही, तर आमची कंडिशन खराब आहे. तर आमच्यासाठी सरकार नाही करू शकत, तर आम्ही आत्महत्या करू शकतात का? आम्ही करू नाही शकत. तर आमच्यासाठी सरकार काय करूच नाही शकत. आणि आमच्या एवढ्या सातपाटी गावामध्ये आहे, महिला आहेत एवढ्या, समजा आमचा मार्केट आहे, मार्केटसाठी सुद्धा ना काय करू शकत आणि म्हणजे सरकार. तर आज आमची सोसायटी सुद्धा एवढ्या बुडत खात्यामध्ये आहे. दोन्ही आमच्या सातपाटी गावात आहे. गावामध्ये एक नंबर होत्या त्या, आज त्या कोणत्या कंडिशनला आहेत ते आम्हाला माहित आहेत. का आज सोसायटी सुद्धा आमचा मला डिझेल पण देऊ शकत नाही, एवढं आमची सोसायटीची कंडिशन आहे. जाळा सुद्धा देऊ नाही शकत मच्छीमार लोकांना, का मच्छीमार लोकांजवळ पैसे नाही मिळत. जर जाळा घ्यायला गेले तर पैसे नाही त्यांच्याजवळ. तर मच्छीमार सांगतो, सोसायटी सांगते का तुमच्याकडे पैसे नाही मिळत, आम्ही देऊ नाही शकत. मग आम्ही जगायचं कसं मच्छीमार लोक? मच्छीमार लोक तर आत्महत्या करू नाही शकत. आम्ही सरकारला कळवतो, सरकार आमची मान्यता घेत नाही. जेव्हा आम्ही केवढे मोर्चे नेले, सांगता हे मोर्चे करा ते मोर्चे, आमचे किती मोर्चे झाले, पण आमच्या सरकार तर मच्छीमारांना मिळत नाही. सरकार तर कोणाचं आहे? शेतकऱ्यांचं सरकार आहे. त्यांची शेती जशी आमची शेती समुद्र. का सरकारने आमच्यासाठी झटल्या पाहिजे, आमच्यासाठी केलं पाहिजेत. त्यांनी त्यांच्या आमची समस्या त्यांच्याकडे पोहोचल्या पाहिजेत आणि पोहोचल्या जवळच पाहिजे. आणि त्याने आमच्यासाठी एवढं केलं पाहिजे, सर्वांसाठी करतो सरकार, मग आमच्यासाठी मच्छीमारसाठी पण केलं पाहिजे. का आता आम्ही असे मच्छीमार आहेत ना, आता आम्ही काय पण नाही करू शकत. समजा आता आम्हाला 90 दिवसात आम्हाला कालावधी पाहिजेतच. तुम्ही सांगता तर आम्हाला 1 तारीखला पाहिजेत, आम्हाला 15 पाहिजेत. 15 तारखेशिवाय आमच्या बोटी सुटल्या ना पाहिजेत.
मग इथे मासळी मार्केट आहे की नाही तुमच्यासाठी?
आहे आहे, पण आमचा मासळी मार्केट झाला नाही. एवढा सातपाटी गावातला एक नंबर आहे, सातपाटी गाव एक नंबर आहे, पण सातपाटी गावामध्ये आता मच्छी मार्केट मिळत नाही. मच्छी असंच लोक विकतात.
मग इथे मासळीचा दुष्काळ आहे का? कारण की सध्या पर्ससीन LED बोटी
दुष्काळ, भरपूर दुष्काळ आहे. का आता पहिले कसं होतं, जेव्हा होतं तेव्हा मच्छीमारा. आता जर बोट जर आम्ही चालवायला गेलो तर आम्हाला डिझेलला ना पैसे मिळत, बोट सोडायला आम्हाला पैसे नाही मिळत, जाळं घ्यायला आम्हाला पैसे नाही मिळत. कशाला शेतकऱ्याला सर्व आत्महत्या करून दाखवू शकतो, पण आम्ही नाही करू दाखवू शकत. का तो हिमतीमध्ये त्याचा जगतो, त्याच्यामध्ये पावर आहे मच्छीमारमध्ये, त्यांच्या लेडीज मध्ये पण पावर आहे. का तर त्यांचं ते मान झुकवत नाही खाली, त्यांची मान वर ठेवतात. मग त्याने सरकारने आमची जी आहे समस्या ते त्यांच्याकडे पोहोचल्याच पाहिजेत.
मच्छीमारांच्या या समस्यांकडे, त्यांच्या भूमिकेकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याने मच्छीमारांवर आर्थिक संकट ओढवलंय. या आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांप्रमाणेच मच्छीमारांसाठी योजना राबवून किंवा अनुदान देऊन मच्छीमारांच्या समस्यांकडे लक्ष द्यावे, अशी मागणी मच्छीमार समाजाकडून करण्यात येत आहे. यावरील तुमचं मत काय? comment द्वारे नक्की कळवा आणि यावरील अधिक तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.